आणि याच दरम्यान मराठी माणसाला लुटणारे एकत्र आले तसं अमित साटम यांनी हल्लाबोल केलाय. मुंबईला कुणी विकून खाल्लं, तुम्ही पंचवीस वर्षात मुंबईची काय वाट लावली आहे मुंबईकरांना माहिती आहे असं म्हणत साटम यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली आहे. मुंबईच्या या परिस्थितीसाठी उद्धव ठाकरेच जबाबदार असल्याचा त्यांनी आरोप केला आहे.
गेल्या पंचवीस वर्षामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये जसं लोढाजींनी सांगितलं, उद्धव ठाकरेंनी वाळवीप्रमाणे जशी मुंबई खाल्ली, मुंबईकरांच्या खिशावरती डल्ला मारला, मुंबईचा कोपरान कोपरा विकून खाल्ला, मुंबई लुटली आणि मुख्यमंत्री असताना कोविडच्या काळामध्ये oximeter, thermometer, P P E kit, body bag, Covid care centre या सगळ्यामध्ये जशा प्रकारचा भ्रष्टाचार उद्धव ठाकरेंनी केला, दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीच्या पाच टक्क्यावर जसे हे जगले, हे येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चर्चा होणार.
महाराष्ट्रातील असणाऱ्या जनतेला भावनिक आव्हानं देत राहायची. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली असणारी अस्मिता ही काय आहे याची फक्त भाषणं करायची. वक्तृत्व शैली, वक्तृत्व शैलीवरती असणारा यांचं कमांड आणि या कमांडमुळेच खरं तर महाराष्ट्राची या सर्वांनी, या ठाकरे कुटुंबानेच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला वाईट दिवस जे दाखवले ते त्यांनीच दाखवले.